हताशा से एक व्यक्ति बैठ गया था. व्यक्ति को मैं नहीं जानता था, मगर उसकी हताशा को जानता था. इसलिए मैं उस व्यक्ति के पास गया. मैंने हाथ बढ़ाया, मेरा हाथ पकड़कर वो खड़ा हुआ. मुझे वो नहीं जानता था, मेरे हाथ बढ़ाने को जानता था. हम दोनों साथ चले. दोनों एक दूसरे को नहीं जानते थे, मगर साथ चलने को जानते थे. हिंदीतील ज्येष्ठ साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांना यावर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालाय. लघुकथा, कादंबरी, कविता अशा विविध प्रांतांमध्ये मुसाफिरी करणाऱ्या विनोद कुमार शुक्ल यांचा साहित्याचा प्रांतातील सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. शब्दांच्या माध्यमातून वास्तवाला छेद देत नवी सृष्टी उभारणारे विनोद कुमार शुक्ल म्हणजे हिंदी साहित्यातील एक सोनेरी पर्व आहे. त्यांच्या याच प्रतिभेचा, साहित्याचा आढावा घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. विनोद कुमार शुक्ल यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सदतीस रोजी छत्तीसगडच्या राजनांदगाव इथे झाला. जबलपूर इथल्या जवाहरलाल नेहरू कृषी विश्वविद्यालयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. यानंतर रायपूर इथल्या कृषी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून ते रुजू झाले. हिंदीतील ज्येष्ठ साहित्यिक गजानन माधव मुक्तिबोध यांचा विनोद कुमार शुक्ल यांच्या लिखाणावर प्रभाव होता. मुक्तिबोध यांच्या साहित्याने हिंदीतील प्रगतिशील चळवळ व नवकविता यांना जोडण्याचं काम केलं. एकोणीसशे एकाहत्तर साली विनोद कुमार शुक्ल यांचा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. शुक्ल यांच्या लिखाणामध्ये वास्तव आणि कल्पकतेचा एक अनोखा संगम आपल्याला अनुभवायला मिळतो. भारतातल्या ग्रामीण भागात रुजलेला साधेपणा, छोट्या छोट्या शहरांमधल्या गोष्टींचं दर्शन आपल्याला या लिखाणामध्ये अनुभवायला मिळतं. तत्कालीन लेखकांप्रमाणे त्यांच्या साहित्यात आपल्याला राजकीय सूर दिसत नाही. उलट माणसाच्या जीवनातील विविध कंगोऱ्यांचं दर्शन आपल्याला त्यांच्या लिखाणातून अनुभवायला मिळतं. साहित्याच्या प्रवाहामध्ये भावनांचं खोल विश्व निर्माण करण्याची किमया विनोद कुमार शुक्ल यांनी साधली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी साली शुक्ल यांची नौकर की कमीज ही कादंबरी प्रकाशित झाली. म्हणायला तर एका साध्या नोकराची ही गोष्ट, पण मानवी स्वभाव, त्याचं चौकटीतलं आयुष्य आणि त्या आयुष्याला नियंत्रित करणारी वर्गव्यवस्था या साऱ्यांचं सुंदर चित्रण आपल्याला यामध्ये वाचायला मिळतं. प्रख्यात दिग्दर्शक मणी कौल यांनी या कादंबरीवर आधारित चित्रपट सुद्धा बनवला. त्यांच्या भाषेतील लहेजा आणि भावनिक खोली याची दखल घेत एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना साहित्य अकादमीच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दीवार में एक खिडकी रहती थी या कादंबरीसाठी त्यांचा सन्मान करण्यात आला. विनोद कुमार शुक्ल यांच्या साहित्याची दखल भारताबाहेर सुद्धा अनेकांनी घेतली. साहित्यातील अत्यंत मोलाचा समजला जाणारा नोबोकॉफ अवॉर्ड विनोद कुमार शुक्ल यांना देण्यात आला. विनोद कुमार शुक्ल केवळ भारतातच नव्हे तर आशिया खंडातील पहिले लेखक आहेत ज्यांचा या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. जे जे स्थानिक आहे त्याच्या प्रचितीतून वैश्विक गोष्ट जन्माला येते असा विनोद कुमार शुक्ल यांचा विश्वास आहे.
त्यांच्या जीवनातील उत्तरायणाचा आणि लिखाणाचा वेध घेणारा माहितीपट चार फूल है और एक दुनिया नुकतंच काही महिन्यांपूर्वी प्रदर्शित झाला. साहित्य शिल्प कोरताना त्यांच्या हाती आलेला ऐवज पुढच्या पिढ्यांसाठी दीपस्तंभ आहे हे आपल्याला त्यांचं लिखाण वाचताना वेळोवेळी जाणवतं. साहित्य रंगातली ही मुसाफिरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.